हा लिहिलेला जो गण आहे, महाराष्ट्रातला असा एक प्रतिभावंत आणि नामवंत शाहीर, त्यांनी एवढा एक गण लिहून जरी तो थांबला असता तरी महाराष्ट्राला प्रतिभावंत शाहीर म्हणून त्यांची नोंद झाली असती. पण महाराष्ट्राला प्रतिभावंत शाहीर नको होता. महाराष्ट्राने माहिती हा गण कोणी लिहिलाय? मी आज कोल्हापुरात आहे, माहिती नसणार कारण हा खूप कमी गायला जातो. हा गण लिहिला, त्याची आम्ही चव बदलली. म्हणजे मराठी माणसाने काही आपल्या गोष्टी जर टिकून ठेवल्या असत्या तर मजा आली असती. हा गण लिहिलाय आमच्या महाराष्ट्रातले प्रतिभावंत शाहीर शाहीर दादा कोंडके यांनी. दादांची लेखणी, प्रतिभावंत लेखणी. त्यावेळी जर दादांना आम्ही प्रोत्साहन दिलं असतं हेच लिहा तर दादांनी चांगलं लिहिलं असतं. हळूच ते ढगाला लागले, गळपर्यंत येऊन पोहोचले. सोडून दे आता, काय कोल्हापूरचा माणूस आहे त्यामुळे मला काही बोलता येत नाही. आणि मी त्यावेळी नव्हतो, दादांच्या अगदी शेवटच्या काळामध्ये आमचा जवळचा संपर्क झाला. पण हा गण त्यांनी लिहिला आणि उत्तम लेखणी काय असते याचं हे उत्तम उदाहरण आहे. हे अंजनीच्या सुतासारखं गीत दादांनी लिहिलं, उत्तम गीतं त्यांनी लिहिली, पण आपण त्यांना शाहीर म्हणून जास्त प्रोत्साहन दिलं नाही याचं दुःख मात्र मला आहे. गण झाला. याच्यानंतर एक मुजरा. परंपरेनुसार मुजरा म्हटलं की वेगवेगळ्या पद्धतीने मुजरा सादर होतो. लोककलेमध्ये मुजरा ही एक परंपरा आहे. मग अगदी गोंधळामध्ये देखील मुजरा येतो, तमाशात तर मुजरा येतोच. एका वेळी आठ बारा सोळा नृत्यांगणा येऊन मायबाप रसिक प्रेक्षकांना वंदन करतात. तसंच शाहिरीमध्ये देखील मुजरा येतो. नाहीतर आम्हाला मुजरा म्हटलं की सलामे इश्क मेरी जा एवढाच मुजरा माहिती, ह्याच्या पलीकडे आम्हाला मुजरेच माहित नाही. पण शाहिरीतला येणारा हा जो मुजरा तो आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. मराठमोळ्या शिवरायांच्या पावन भूमीवरी गरजली मराठी शाहिरी, गरजली मराठी शाहिरी, गरजली मराठी शाहिरी. येथ जन्मले शूर शिवाजी तानाजी वारी, महापराक्रमी वीर योद्धा धर्मवीर संभाजी. या साऱ्याच्या करुणी मुजरा देयो ललकारी गरजली मराठी शाहिरी, गरजली मराठी शाहिरी, गरजली मराठी शाहिरी.
स्वराज्याचे सुराज करण्या सुधारक जमती. फुले आंबेडकर समतेसाठी जीवन ही अर्पिती. अमर अण्णा, अमर अण्णा म्हणजे अमर शेख आणि अण्णा भाऊ. अमर अण्णा रान पेटवून संयुक्त महाराष्ट्र करी. संत पंत आणि दंत काव्याने मराठी बहरली. संत कवी, पंत कवी आणि दंत कवी या कवींनी आपल्या रचना लिहिल्या आणि मराठी बहराला आली. आज आमच्या मराठीला विशेष दर्जा मिळतो आहे. हा दर्जा मिळत असताना योगायोगानं आजाची चुकत असेल तर दुरुस्त करा, आमच्यासारख्या दंत कवींना विचारलं देखील जात नाही, हिंग लावून देखील विचारत नाही. अशी स्थिती आहे मराठी साहित्याची. संत पंत आणि दंत काव्याने मराठी बहरली. शेतकरी अन कामगाराने मशागत केली. शाहीर मावळे लीन होतसे मराठीच्या मंदिरी.